नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सप्टेंबर महिन्यात एकोणीस तारखेला प्रदर्शित होणाऱ्या नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाचं, ज्याचं नावच आहे Aranya. आता Aranya म्हटल्यानंतर वेगवेगळ्या संकल्पना आपल्या मनामध्ये येत असतील, पण त्याबद्दल मी काही जास्त बोलत नाहीये. प्रत्यक्ष Aranya चित्रपटाबद्दल जाणून घेऊया त्या चित्रपटाच्या टीमकडनं. तर मला सुरुवातीला हार्दिकला विचारायचंय की ज्या वेळेला आम्ही पोस्टर बघितलं, तुझा लुक बघितला, तर अरण्यमधली नेमकी तुझी भूमिका काय आहे?
अ, सगळ्यात आधी नमस्कार आणि thank you so much. तुमच्या माध्यमातून Aranya सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय.
येस.
अ, एका नक्षलची भूमिका आहे.
हम्म
अ, जीवा महाका त्याचं नाव आहे. एक जंगलात राहणारी व्यक्ती आहे ती, जंगलाबद्दल विचार करणारी व्यक्ती आहे ती, त्याचबरोबर घरचा घरचा विचार, घरातल्या व्यक्तींचा विचार, या सगळ्या विचारांची ती व्यक्ती आहे.
हम्म
सो त्यामुळे असं मला म्हणायला हरकत नाही की कुठेतरी भावनांमध्ये अडकलेला, अ, एक भावनांमध्ये अडकलेलं एक पात्र येते आणि आता करायचं काय या द्विधा मनस्थितीतला अ, अडकलेलं ते पात्र आहे.
हम्म बरं, पण मुळात कसं असतं की एखादी व्यक्तिरेखा असते, एखादी कॅरेक्टर जेव्हा आपण रंगवतो, ते जे भावनिक कंगोरे असतात ते खूप महत्वाचे असतात. आणि वडील आणि मुलीचं नातं सुद्धा या चित्रपटात आहे. तर तो जो हळूवार कोपरा आहे, तो जो हळवा कोपरा आहे, त्याबद्दल काय सांगशील?
अ, नाही, नक्कीच. हा, म्हणजे हा हा कोपरा मी माझ्या घरात कुठेतरी अनुभवतो, कारण की माझ्या भावाला लहान मुलगी आहे.
हम्म हम्म
सो तो कसा तिच्याशी वागतो हे आपण म्हणजे जवळून बघतो.
हम्म
अ, म्हणजे आपण म्हणतो ना की मुलगा हा आईच्या जवळ जास्त असतो आणि मुलगी ही वडिलांच्या जवळ जास्त असते.
हम्म खरंय.
सो त्यात अ, संदर्भातलं आहे.
हम्म
आणि अ, म्हणजे आपण म्हणतो ना पापा की परी हा जो <laughs> ते काय, तर मला याच्यात अनुभव आला, कारण की अ, मुळात ती गोष्टच एका बापाची आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
अ, जरी जंगलातली असली तरी त्या बापाची आहे आणि अ, त्या मुलीची आहे.
हम्म
आणि मग त्याला सराउंडिंग सगळी पात्र कशी मदत करतात किंवा ती त्याच्यासाठी कशी उभी आहे, त्यातला अ, त्यातला हा सिनेमा एक गोष्ट सांगतो की आत्मसमर्पण म्हणजे काय. लोकांना कदाचित त्याचं मीही सांगणार नाही एक्झॅक्टली आत्मसमर्पण म्हणजे काय.
हम्म हम्म बरोबर. हम्म
मला असं वाटतं की ते एकोणीस सप्टेंबरला तुम्ही चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा, कारण की आत्मसमर्पण याच्यावरती एक वेगळा गैरसमज आहे समाजामध्ये.
कळेल आपल्याला. हो.
कदाचित तो आपल्याला एक कॉस्मो सिटीजमध्ये किंवा मेट्रो सिटीजमध्ये आपण जे राहतो त्यांना कदाचित माहित नाही, किंवा आजकाल सगळी जी मुलं मोबाईलमध्ये फक्त आपण हेडलाईन वाचतो आणि सगळ्या गोष्टी सोडून देतो, पण ते नक्की काय असतं, कसं असतं, मग शासन त्यात त्याचा रोल काय, तर हे सगळं या सिनेमाच्या माध्यमातून अनुभवायला मिळालं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे अ, खूप अ, मजा होती जेव्हा सिनेमा आला तेव्हा असं वाटलं नव्हतं की खरंच चंद्रपूर <laughs> किंवा गडचिरोलीमध्ये जाऊन शूट करावं लागेल, पण झिरो नेटवर्क मध्ये आम्ही शूट केलंय, त्यामुळे ती एक मजा वेगळी होती.
हम्म हम्म वेगळी.
आणि ऑफकोर्स जसं एका वडिलांची कथा आहे तशीच एका मित्राची कथा आहे, ती एका नवऱ्याची कथा आहे, सगळ्या सगळं मिक्सचर आहे ते.
वा,
आणि एक भावनांची आणि खूप इमोशन्सनी भरलेला हा सिनेमा आहे.
सिनेमा आहे, एक पूर्ण पॅकेज आहे.
हो, पॅकेज आहे.
तर त्या संदर्भात मी लेखक आणि दिग्दर्शक अमोल सरांकडे येणार आहे. मुळात चित्रपटाची कथा अशा वेगळ्या विषयावरती लिहावी असं नेमकं कधी वाटलं?
मी मूळचा गडचिरोलीचाच आहे, त्याच्यामुळे मी जे काही अनुभवलंय, बघितलंय, त्याच्यातूनच ती कथा यावी.
हम्म हम्म
माझ्या पहिल्या चित्रपटाची कथा ती त्या, त्या गाभ्यातून यावी, ही म्हणजे हे माझं काही प्रत्येकाचंच, प्रत्येक दिग्दर्शक लेखकाचं स्वप्न असतं आणि ते सत्यात उतरतंय आता.
हम्म बरोबर,
सो सुरुवात लहानपणापासूनचे जे अनुभव होते किंवा मी जे बघितलंय त्या एरियामधले ज्या काही गोष्टी होत्या त्या त्या कथेमध्ये मांडायच्या आणि ती कथा पूर्णत्वात कशी करायची, हा एक वेगळा स्ट्रगल असतो ऍक्च्युली, पण ते आली आहे आता आपण ते चित्रपट बघतोय.
खरंय, बरोबर. पण ज्या वेळेला कास्टिंग ठरलं, हार्दिकचं कास्टिंग झालं असेल का बाकी कलाकारांचं, सुरेश सर आहेत, तर कथा लिहिताना असं डोक्यात होतं की हा रोल म्हणजे हार्दिकलाच मिळणार किंवा या रोलसाठी सुरेशजीच सूट आहेत असं मनात होतं?
ऍक्च्युली हो, कारण जेव्हा कथा म्हणजे कथेचा पहिला ड्राफ्ट लिहित होतो तेव्हा आम्ही ऑलरेडी कथा लॉक केली, म्हणजे कथा म्हणजे स्क्रीनप्लेचा जेव्हा आपण पहिला ड्राफ्ट लिहित होतो तेव्हा कथा लॉक केली होती आणि कथेची जेव्हा मांडणी आम्ही सुरुवात केली होती तेव्हाच आम्ही कास्टिंगचा विचार पण सुरू केला होता की यासाठी कोण जाऊ शकतो, कसं दिसू शकतो, कसं होऊ शकतो कॅरेक्टर हे.
हम्म. हा.
आणि अर्थातच त्याला थोडंसं पॉझिटिव्ह वेनी पण बघायला पाहिजे की त्या कॅरेक्टर अवतीभोवती फिरायच्या, म्हणजे खूप काही बदल घडण्यापेक्षा त्या कॅरेक्टरच्या अवतीभोवती फिरणारे कॅरेक्टर आपण बघितले कास्टिंगमध्ये तर ती कास्टिंग चांगली चांगली दिसते स्क्रीन पडद्यावर.
हम्म. हम्म. बरोबर,
सो येस, तसं ते घडत गेलं.
खरंय. आता मी सुरेशजींकडे येणार आहे. सुरेश विश्वकर्मा नाव म्हटल्यानंतर साहजिकच प्रत्येकाच्या मनात एक इमेज असते एखाद्या कलाकाराची, आणि वेगवेगळ्या पठडीतल्या भूमिका तुम्ही केल्यात, पण तुम्ही साकारलेला राजकारणी असेल किंवा पोलीस ऑफिसर असेल, हे कायम लक्षात राहिलं. यातली भूमिका काय आहे आणि त्यात स्वतःचं वेगळेपण कसं जपलं?
तेच आहे. खरं तर मी आतापर्यंत खूप वेगवेगळ्या भूमिका केल्यात. मी म्हणजे मल्हारराव होळकरांचा रोल केलाय, मी लहुजी वस्तादांचा रोल केलाय, मी मालोजी घोरपडेंचा रोल केलाय, मी असे बरेच वेगवेगळ्या भूमिका सुद्धा झाल्यात.
होय होय, करेक्ट,
पण तो ती जी इमेज माझी सैराटचे तात्यासाहेब पाटील आणि मुळशी पॅटर्नचे इन्स्पेक्टर या दोन भूमिकांमुळं जो पगडा बसला त्या दोन प्रकारच्या भूमिकाचा शक्यतो त्याच प्रकारे, म्हणजे माझ्या या दोन कॅरेक्टर बद्दल माझा मित्र चेतन चावडाने एक किस्सा तयार केला.
होय, <laughs> येस, अच्छा,
नाही म्हणजे मी अं, मी त्याला एकदा किस्स्यामध्ये असंच गप्पामध्ये म्हणलो, तुला जर कुठल्या प्रोड्युसरचा फोन आला, तू कार घेऊन जात असशील आणि फक्त दरवाजा उघडून सांगत असशील, हा जब्बा कुर्ता आहे, हा पोलिसांचा ड्रेस आहे, यातला कुठला घालू सांगा, <laughs> मग नाही, नंतर कॅरेक्टर सांगा.
हम्म. अरे वा,
<laughs>
तर असा तो किस्सा, म्हणजे इतकं ते त्या दोन भूमिका माझ्या पाठीमागे लागले.
हम्म.
अर्थात हे चांगलं सुद्धा एक कलाकार म्हणून की कामाची कमतरता कुठं भासत नाही.
होय, बरोबर. हम्म.
आणि बरं त्यात पण एकाच प्रकारच्या भूमिका नाही आहेत त्या.
हम्म.
जो राजकारणी असतो तो शक्यतो विलन असतो, शक्यतो म्हणजे आतापर्यंत केलेले सगळेच राजकारणी मी विलन विलनच केलेत आणि इन्स्पेक्टर जे आहेत ते चांगलेच आहेत आणि ते वाईट नाहीत.
हम्म. अच्छा.
वाईट इन्स्पेक्टर मी आतापर्यंत केलेलं नाही. तर त्यामुळं या दोन्ही प्रकारच्या भूमिका मला साकारायला मिळतात, सकारात्मक आणि नकारात्मक, त्यामुळं मजा येते.
हम्म. हम्म.
पण त्यातलीच एक इन्स्पेक्टरची भूमिका मला ज्यावेळेस आली तर माझं पहिलं इम्प्रेशन तेच झालं होतं की यार टिपिकल परत एकदा इन्स्पेक्टर.
हम्म. हम्म.
शरद भाऊंचा फोन आला होता, शरद पाटलांचा प्रोड्युसरचा, म्हटलं की भाई मी फिल्म करतोय आणि त्यात तुम्हाला काम करायचं असं, तर म्हटलं ठीक आहे भाऊ करू. पण मग ज्यावेळेस अमोलदादांना भेटलो डिरेक्टरला, लेखक दिग्दर्शक असल्यामुळं आणि त्याच वातावरणात ते लहानाचे मोठे झालेले असल्यामुळं, ते सगळं अनुभवलेलं असल्यामुळं, कारण काय तुम्ही कुठून येता ते खूप महत्वाचं असतं आणि आपल्याला वाटत असतं की काहीतरी थ्रिल, जे आपण एखादं आपण आपल्या आयुष्यात काहीतरी थ्रिल असावं, तसं हा माणूस त्याच वातावरणात लहानाचा मोठा झालाय, थ्रिल अनुभवत आजूबाजूला नक्षलवादी फिरतायत सगळे, समजा पोलिसांचा आणि त्यांचा दोघांचा जो वॉर चाललाय ते पाहत, त्या वातावरणात लहानाचा मोठा होऊन त्या माणसाने ती स्क्रिप्ट लिहिली, म्हणजे किती सत्यता त्याच्यामध्ये असेल आणि किती छोट्या छोट्या गोष्टी त्या माणसाने हे केल्या असतील.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. खरंय.
मग ते पहिली चर्चा करतानाच लक्षात आलं की यार या माणसाकडं काहीतरी खजाना आहे जबराट आणि हा खूप सुंदर सिनेमा त्याबद्दल करू शकतो.
बरोबर.
आणि मग चर्चा झाल्यानंतर मग माझ्या कॅरेक्टरबद्दल समजून घेतलं आणि जो त्या नक्षलवादी एरियात गेल्यानंतर त्या इन्स्पेक्टरचा त्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन की यांना फक्त हा नक्षलवादींना म्हणून न पाहता की यांना सुधारवण्यासाठी काय करता येईल, यांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी काय करता येईल, यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल, हा विचार करणारा तो इन्स्पेक्टर.
काय असेल? हम्म. हा. हम्म. वा.
बरं तो करारी रागीट तापट डोक्याचा आहे, तो असा काही शांत किंवा कोणाला मॅरेज होणार आहे ऍडजस्ट होणार आहे चला असा पण नाहीये.
हम्म. हम्म.
तर खूप छान कॅरेक्टर लिहिलंय अमोलदादांनी आणि तसंच उतरवलेले पण त्या स्क्रीन प्लेद्वारे आणि स्क्रीनवर सुद्धा, त्यामुळे मजा आली.
हो. वा. तर मी रितिकाकडे येणार आहे. मुळात एवढ्या सगळ्यांबरोबर काम करताना शाळा आणि शूटिंग हे कसं सांभाळलंस?
मी खरं तर सांभाळायला म्हणलं तर एवढंही जास्त काही नसतं.
हम्म.
होतं लगेच
होत बर.
शाळेतही सांभाळून
कम्प्लीट होतं.
शाळेने सांभाळलं.
हां.
पण मग शाळेचं नाव सांग ना.
शाळा
हां. शाळाच आमची स्वतःची शाळाची एक मूव्ही आहे आणि अ, मी जरी अ, सुट्ट्या घेतल्या तरी मॅनेज होतं.
हम्म.
टीचर्स सगळे मॅनेज करून घेतात.
अरे पण शाळेचं नाव सांग ना.
आर्यन सर्ट स्कूल.
बरं, कितवीत आहेस तू?
सिक्स्थ.
बरं, पण मग शूटिंगला तू सांगितलं शाळेतल्या टीचर आता मी शूटिंगला चालले की ते म्हणतात अरे वा वा जा जा.
<chuckles> तसं नसतं, पण ते त्यांना एक लेटर देते आणि मग त्या लेटरवरनं ते एक्सेप्ट करतात.
<laughs> हम्म. बर बर बर.
तू शूटिंग नसलं तरी लेटर देऊन घरी बसते.
नाही.
<laughs> तसं मग सेटवरती काय पुस्तकं वगैरे घेऊन जायचीस का अभ्यास करायला का नाही?
अ, नेले तरी काय होत काही नाही.
होत नाही.
सो मी नेतच नाही.
नेतच नाही. Very good. Okay, मी चेतनकडे येणार आहे. चेतन, अ, मुळात अ, एखादी नकारात्मक व्यक्तिरेखा आपण जेव्हा साकारतो तर त्यावेळेला त्या भूमिकेत शिरणं ही गोष्ट खूप महत्वाची असते. तर या चित्रपटातली तुझी जी नकारात्मक भूमिका त्याविषयी काय सांगशील?
अ, अ, खरं तर ख- खूप चॅलेंजिंग होतं सर पहिल्यांदा, कारण का मी आतापर्यंत अ, दळवीन सरांबरोबर पती सगळे उचापती, डार्लिंग डार्लिंग, शांतेचं कार्ट चालू आहे किंवा दोन फिल्म्स केल्या त्यात पण कॉमेडी जॉनरच्या होत्या वगैरे असं, तर कॉमेडीकडे खूप जास्त होतो. आणि पहिल्यांदा जेव्हा शरद पाटील सरांनी मला ऑफिसला बोलवलं भेटायला तेव्हा Amol Karambe सर भेटले आणि मग ते म्हणले की नाही, हे कॅरेक्टर निगेटिव्ह आहे आणि तो विलन आहे. तर मला असं झालं की अरे मी हे म्हणजे खरं यासाठी बोलवलं की माझं काहीतरी चुकलं किंवा असं काहीतरी नाही का ऐकण्यामध्ये, तर नाही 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 खरंच निगेटिव्ह आणि विलन करायचं आहे.
हम्म. बर
तर मी म्हणलं माझ्याकडे बघून विलन वगैरे वाटेल तुम्हाला की हा विलन चेहरा आहे किंवा काहीतरी? ते म्हणले नाही, आम्हाला विश्वास आहे, तू काम भारी करशील.
बर बर
तर मला ते ऐकल्यानंतर जे एक असा ना आपल्या स्वतःचा कॉन्फिडन्स वाढतो की तू आम्हाला तुला स्टेजवर पाहिलंय काम करताना किंवा ते सगळं पात्र अनुभवताना पाहिलं, तर तू हे हे पण चांगलं करशील आणि तू ह्याच्यावर कष्ट घेशील.
हम्म हम्म
आणि मला असं वाटलं की आपण करून बघूयात आणि ट्राय करूयात की आपण ह्याच्यामध्ये किती न्याय देऊ शकतो.
हम्म.
पण टीमच एवढे मोठे मोठे दिग्गज कलाकारांची नावं सांगितले की हे सगळे आहेत आणि मग एक ऑटोमॅटिकली जोश येतो ना की अरे नाही नाही आपण हे काहीतरी ट्राय कर करके दिखाते.
करके दिखाएंगे.
आणि मग आम्ही प्रयत्न केले सगळे की कसे असं जास्त जास्त मी वाईट दिसेल, किती वाईट वागेन आणि जास्त जास्त वाईट खलनायक कसा वाटेल असा प्रयत्न.
<laughs> बर, मग जास्त वाईट कोणाशी वागलायस तू चित्रपटात?
अं, खरं तर स्वतःशीच, कारण का <laughs> कारण का आपण कसं नेहमी छान छान राहण्याचा विचार करतो की आपण छान राहावं, छान कपडे घालावे, स्क्रीनवर दिसताना छान राहावं.
हम्म.
तर मी उलट या चित्रपटामध्ये वेगळाच अनुभव यांच्यामुळे मिळाला मला की जास्त जास्त घाणेरडं राहायचा, की कपडे घाणेरडे करायचे, माती लावायची अंगाला, चार दिवस आंघोळ नाही करायची, केस नाही धुवायचे, दातांना काहीतरी काळा लावायचं, काहीतरी खायचं, बिड्या ओढायच्या, <laughs> बिड्यांचा वास, आणि तर ते एक त्यासाठी तो एक अनुभव होता पण की ते हे सगळं जगण्यासाठी, आणि ते सगळं केलं त्यामुळे ते स्क्रीनवर छान पण दिसतंय आणि त्या पात्राला तो थोडासा न्याय पण मिळाला असं मला वाटतं.
नाही पण तर पुन्हा एकदा हार्दिककडे येणार आहे. अं, मुळात हार्दिक, तुझं फॅन फॉलोईंग प्रचंड आहे आणि आपण म्हणतो ना की एखादी भूमिका कायमचा आपल्या मनाचा ठाव घेते, तसं हार्दिक म्हटल्यानंतर राणादा आणि प्रेक्षकांच्या मनात प्रेम आहे तुझ्याबद्दल. शूटिंगच्या वेळेला असा एखादा काही किस्सा सांगू शकशील फॅन्सचा, सही घ्यायला येणं असेल किंवा फोटो काढणं असेल?
अं, नाही, हे तर होतच राहतं, असं नाही की ते होत नाही असं नाही.
हम्म हम्म
पण किस्सा असा आहे की मला यांनी गोष्ट सांगितली होती की आम्ही तिथे सांगितलं की असे असे शूटला येणार आहेत, कारण रेकीला जेव्हा गेली होती टीम सगळी तेव्हा अमोल सरांनी मला सांगितलं की अरे तिकडे तू, म्हणलं असं कसं शक्य, तिकडे कसं ओळखतील मला, उगाच काही सांगू नका.
हम्म हम्म हो. हम्म हम्म
म्हटलं अहो मी करतोय सिनेमा, असं नाही की मी करत नाहीये. नाही नाही मी खरं सांगतोय.
तुम्ही बघा, आम्ही काही बोलत नाही, तुम्ही येऊनच बघा. सो ज्या दिवशी माझं जेव्हा ते शूट लागलं, अक्षरशः ते गाव माझ्यामते दहा ते बारा घरांचं असेल, जे शासनाने करून दिलेलं गाव असतं ना, की प्रत्येक घर आणि त्याच्या मागे त्यांची वाडी, म्हणजे आपण वाडी म्हणतो ऑफकोर्स या बाजूला, पण त्यांचं शेत तिकडे असतं आणि मग ती हरभऱ्याची शेती किंवा वाटाण्याची शेती, जे सगळं त्यांचं ते असतं, त्यांनी तिकडे पिकवायचं आणि ते करायचं.
बर. हा हा. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म हम्म. हम्म. हम्म.
सो अशी घरं होती. त्या घरांमध्ये बारा घरांना मिळून एक टीव्ही होता, एक डिश टीव्ही होता, जो शासनाने दिला होता.
हम्म.
एकाच लाईट मधनं सगळ्यांना लाईट होते, एकच बल्ब घरात होता.
हम्म.
इतकं छोटस ते गाव होतं आणि तिथे मला राणादा म्हणून ओळखलं.
हम्म. बरं.
म्हणजे तिथे मोबाईलही नव्हतं त्यांच्याकडे, म्हणजे आता नेटवर्कच नाही म्हटल्यानंतर ते त्यांचे छोटे छोटे फोन असायचे, ते बिचारे एक एक किलोमीटर लांब जाऊन मग फोनवर बोलून यायचे.
हम्म. बरोबर. हा.
मग आम्हाला ते सांगायचे, तुम्ही तिकडे जा, तिकडे एक गाडी येते फोनला, तिथे तुम्ही फोन तिथे तुम्ही बोलू शकता, पण तुम्हाला इंटरनेट वगैरे मिळणार नाही.
अच्छा. हम्म हम्म.
सो म्हणजे म्हणजे मी शॉक झालो की खरंच परमेश्वराचे मी आभार मानले की मी इथपर्यंत पोहोचलोय.
हम्म.
तर आता माझी जबाबदारी वाढलेली आहे. मनात मी नेहमी असं वाटतं की आता जबाबदारी वाढली, आता काहीतरी वेगळं प्रेक्षकांना द्यायचंय आणि त्यांना कधीच नाराज करायचं नाही.
द्यायला पाहिजे.
त्यामुळे मी जसं नेहमी सांगतो की वेगवेगळ्या स्वतःच्या रूपात मी समोर येईन, म्हणजे फक्त असं नाही तर आता लोक म्हणतात की बारीक झालंय, मग ते का बारीक झालंय कदाचित काही दिवसानंतर त्यांना कळेल की का बारीक झालंय.
हम्म. <laughs> कळेल. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या अपेक्षा मी म्हणजे ज्या अपेक्षा आहेत त्यांच्या त्या पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन की बाबा ही गोष्ट त्यांना Hardik Joshi कडून किंवा राणादाकडून, आता राणादाच म्हणेन मी कारण की माझं त्यांनी बारसच करून टाकलंय प्रेक्षकांनी आणि पदवी दिलेली असंही म्हणायला हरकत नाही.
बरोबर. येस. <laughs> बारसच केलंय. <laughs> हो.
तर मला असं वाटतं की आम्ही अक्षरशः ही टीम त्यासाठीच झटत आहे पहिल्या दिवसापासूनच की नाही आपण करायचं तर बेस्टच करायचं.
खरंय.
म्हणजे एका ठिकाणी असं होतं की अरे मोबाईल चालू नाही, पण एका ठिकाणी खुश होतो की मोबाईल चालू आहेत, कारण की अक्षरशः आम्ही घुसून होतो की म्हणजे मोबाईल नसेल चालू, आता मोबाईल चालू असेल तर माझा सीन नाही ना, चला आपण बसलो मोबाईलवरती, हा काय कुठे चालू.
हम्म. बरोबर. हा. हा.
पण इथे जे कंटिन्यू एकत्र होतो की नाही.
करेक्ट.
आणि जेव्हा पहिले आम्ही सीन्स बघितले, तिथे काही एडिट झाले होते, जे रॉ एडिट्स होते, त्याच्यात इतके आम्ही खुश झालो की नाही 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 आता आपण काहीतरी करूयाच, काहीतरी करूयाच.
हो. हम्म. हम्म. बरोबर.
पण जे सिनेमाला बांधून आहे त्याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही हे आम्हाला कळत होतं, कारण की ऑफकोर्स भावनांचा सिनेमा आहे हा, कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे, त्याची काळजी घेणं फार गरजेचं होतं.
होय. हम्म हम्म.
कारण की दिसताना जरी सोपं दिसत असलं तरी खूप सेन्सिटिव्ह टॉपिक्स आहेत ते, त्यामुळे खूप मजा आली हे करताना, खूप काही शिकायला मिळालं, एक खूप वेगळ्या पद्धतीचा रोल करण्याची संधी मला मिळाली अमोल सरांमुळे आणि ऑफकोर्स शरद पाटील सरांमुळे.
हो. करेक्ट. हम्म. बरोबर.
कारण की जसं चर्चा आली तेव्हा त्या दोघांच्या तोंडात नाव येणं माझ्या मते हा योगायोगच असेल, आणि येऊन डायरेक्टली कॉन्ट्रॅक्ट समोर ठेवणं की चला साईन करा तुम्ही आमचा सिनेमा सो मला असं वाटतं की कुठेतरी ते ठरवलेलं होतं की करायचं आणि I hope मी नक्कीच त्या पात्राशी पात्र ठरलो असेल.
खरंय. वा. बर बर.
आणि सगळ्यांनीच प्रचंड मेहनत घेतलेली आहे एकमेकांच्या मागे, माझ्यावरती सुद्धा प्रत्येकांनी मेहनत घेतलेली आहे.
हम्म.
आणि ऑफकोर्स सरांबरोबर, चेतन सरांबरोबर काम करायची संधी मिळाली. म्हणजे फक्त भेटणं किंवा अवॉर्ड फंक्शन्स असतील, कलाकारांचं गेट टुगेदर असेल, हा म्हणजे फक्त भेटतो, अरे हा हा तू छान काम करतो, आम्ही बघितलंय तुला, असं होतं.
एक चांगलं बॉन्डिंग तयार होतं.
पण आता बॉन्डिंग झाली आणि जो एक रिस्पेक्टचा गिव्ह अँड टेक झाला आणि त्यातून जे शिकणं शिकायला जे काही मिळालं ना, ते मला असं वाटतं की हे आयुष्यभर माझ्याकडे राहणार आहे. त्यामुळे या सिनेमाच्या माध्यमातून खूप काही गोष्टी तुम्हाला जरी आम्ही अनुभवल्या असेल तरी त्या अनुभवातून तुम्हाला तो अनुभव नक्कीच मिळणार.
बर, खरंय. जाता जाता अगदी शेवटचा प्रश्न, अरण्य म्हटल्यानंतर संदर्भ अर्थातच वृक्षांशी आलेला आहे आणि सध्याच्या काळात आपण बघतो की पर्यावरणाच्या संदर्भात जागृती होणं ही काळाची गरज आहे आणि त्या संदर्भातला जो एक वेगळा उपक्रम आहे या चित्रपटाच्या निमित्ताने तो तुमच्यापैकी कोणी सांगावं.
सर, सगळ्यांनीच ठरवलं की अरण्य आणि कुठेतरी अरण्य कमी होत चालले.
हो.
फक्त आपण महाराष्ट्र न धरता आपण अख्ख्या भारताबद्दल जरी बोललो तरी कुठेतरी अरण्य कमी होत चाललंय आणि कुठेतरी याचा हातभार आपण सगळेच होत.
हम्म. हम्म.
जरी मला झाडं आवडत असतील, तुम्हाला आवडत, सगळ्यांना कोणालाही आवडत असेल, पण कुठेतरी आपल्या स्वार्थासाठी आपण जंगल तोडत चाललो आहोत.
हम्म. हम्म.
पण कुठेतरी ती झालं पाहिजे. त्याचा कुठेतरी आम्हाला असं वाटतं की आमच्या सिनेमाचं नावच अरण्य आहे, तर त्याला काहीतरी आपण समयाचं देणं लागतो.
अरण्य.
त्यामुळे आणि कलाकार म्हणून असो किंवा एक नागरिक म्हणून असो, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आम्ही असं ठरवलं की एक तिकीट एक झाड हा उपक्रम आम्ही केलेला आहे.
वा. हम्म.
म्हणजे इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे तुमच्या नावाचं एक झाड एका अरण्यात, नवीन अरण्यात लागलेलं असेल आणि कदाचित ते जे लावलेलं झाड असेल त्याचा फायदा तुम्हाला नाही होणार किंवा आपल्याला नाही होणार, पण येणाऱ्या पिढीला त्याचा फायदा होईल.
क्या बात है. वा.
नाहीतर कदाचित येणाऱ्या काळामध्ये पुस्तकांमध्ये येणाऱ्या पिढीला कळेल की अरे अच्छा अशी झाडं होती.
हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की तो आपण वसा घेतला पाहिजे आणि झाडं जगवली पाहिजे. झाडं जगतील तर आपण जगू, नाहीतर आपण सुद्धा जगणार नाही.
खरंय, खरंय.
आणि त्यातच सगळे. हो.
खूपच चांगला उपक्रम आहे. आता आपल्या प्रेक्षकांना आवाहन करा की एकोणीसला रिलीज होते फिल्म, एकोणीस सप्टेंबरला, तर ते अमोलनी करावं असं विनंती.
मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपला चित्रपट अरण्य एकोणीस सप्टेंबरला जवळच्या आणि दूरच्या चित्रपटगृहात येतोय, तर सगळ्यांनी वेळ काढून बघा. आम्ही खूप वेगळा वेगळा प्रयत्न, आगळा वेगळा प्रयत्न केलेला आहे. सो प्लीज प्लीज बघा तुम्ही.
नक्कीच. आणि जसं आपण म्हणतो की एक तिकीट एक झाड हा जो उपक्रम आहे, जशी आपल्याला झाडं जगवली पाहिजे तसं आपल्याला मराठी चित्रपटाला सुद्धा जगवलं पाहिजे आणि त्याकरता तिकीट काढून हा चित्रपट नक्की बघा अशी आपण विनंती करूया. आणि हो, हे पण सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन चित्रपटांच्या अपडेटसाठी. आणि सर्व टीमला Swami Kripa Creations तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.